आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका भाजपा स्वतंत्रपणे लढणार, बापूसाहेब खलाणे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भारतीय जनता पार्टी एकला चलोरेच्या भूमिकेतून स्वतंत्रपणे लढणार असल्याचे स्पष्ट संकेत भाजपाचे धुळे जिल्हा अध्यक्ष बापूसाहेब खलाणे यांनी दिले. त्यांच्या या वक्तव्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. पिंपळनेर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक आणि इच्छुक उमेदवारांच्या मेळाव्यात बोलताना खलाणे यांनी कार्यकर्त्यांना सांगितले की पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाने युती करण्याबाबत निर्णय घेण्याचा अधिकार स्थानिक पदाधिकाऱ्यांना दिलाय. मेळावा जिल्हा अध्यक्ष बापूसाहेब खलाणे, जिल्हा चिटणीस भाऊसाहेब देसले, शैलेंद्र आजगे, के.टी. सूर्यवंशी, मोहन सूर्यवंशी, प्रदीप आबा कोठावदे, सविता पगारे, सुधामती गांगुर्डे, विकी कोकणे, चंद्रजीत भांबरे सर, भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, इच्छुक उमेदवार उपस्थित होते. पिंपळनेर नगर परिषद अध्यक्ष हा भाजपाचाच असेल असा विश्वास व्यक्त करत खलाणे यांनी सर्व भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचा मंत्र दिलाय. सध्या सर्वत्र भाजपाच्या बाजूने वातावरण असून पिंपळनेर नगर परिषदेवर भाजपाचा झेंडा फडकेल असा ठाम विश्वास जिल्हाध्यक्षांनी व्यक्त केलाय. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेरचा संपादक अनिल बोराडे.
भारतीय जनता पार्टीतर्फे नगर परिषदमध्ये इच्छुक असलेल्या सर्व उमेदवारांच्या मुलाखती घेण्यासाठी आज आम्ही जिल्हाध्यक्ष बापू खलाणे व सरचिटणीस भाऊसाहेब देसले या ठिकाणी आलेलो आहोत. आज आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे नगराध्यक्षपदासाठी ST महिला उमेदवार यांच्यासाठी व नगरसेवकांसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या आहेत आणि पिंपळनेर नगर परिषद करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा मोठा वाटा असल्यामुळे आज पिंपळनेर नगर परिषदमधील सर्व मतदार हे भारतीय जनता पार्टीचे 20च्या 20 नगरसेवक व नगराध्यक्षाचे उमेदवार विजयी करतील याची आम्हाला खात्री आहे. कारण महाराष्ट्र गव्हर्नमेंट शासन हे विविध योजनाद्वारे या पिंपळनेर परिसरात विविध विकास कामे करत आहेत. लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल किंवा महिलांना अर्ध तिकीट असेल, त्याचप्रमाणे या पिंपळनेर नगर परिषदेचा विकास परिपूर्ण करण्यासाठी भारतीय जनता पक्ष हा कटिबद्ध असल्यामुळे माननीय पालकमंत्री नामदार जयकुमार रावळ व सर्व नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करून या पिंपळनेर नगर परिषदेवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकेल असा आम्ही विश्वास व्यक्त करीत आहोत.